राज ठाकरेंनी महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं म्हटलं होतं. यामुळे रामदास आठवलेंनी या वक्तव्यावर त्यांना आवाहन दिलंय. आरक्षणाच्या विरोधात घेतलेली भूमिका राज ठाकरेंनी बदलावी, आरक्षणाची गरज नाही असं केलेलं चुकीचं विधान त्यांनी मागे घ्यावं असं आवाहन यावेळी रामदास आठवलेंनी राज ठाकरेंना केलंय. दरम्यान जर आरक्षण विरोधी भूमिका राज ठाकरेंनी कायम ठेवली तर विधानसभा निवडणुकीत मनसे उमेदवारांवर दलित, आदिवासी, ओबीसी बहुजनांनी बहिष्कार घालावा असं देखील यावेळी आठवलेंनी आवाहन केलंय.
आरक्षण काही झालं तरी जाती व्यवस्था जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आम्ही आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. राज ठाकरे यांना माझी एवढीच नम्र निवेदन आहे की आपण अशा पद्धतीची भूमिका मांडत असाल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे करत आहे त्या ठिकाणी सर्व मतदारांनी बहिष्कार टाकावा त्यांच्या उमेदवारांच्यावर, अशा पद्धतीची माझी नम्र सूचना आहे.